शकू अक्का आंघोळ करतीया.
तुला कसं काय माहित?
तुझा दादा तिला बघायला गेलाय.
हो.
रोज जातो.
काय रोज?
हम्म.
ए आई.
काय काय?
शकू अक्का आंघोळीला गेलीये.
बर मग तुला काय त्याचं?
दादा रोज तिला बघायला जातो.
वसंता, अरे बेशर्म्या, काही लाज शरम आहे का नाही तुला? फिर मागे. वसंता.
तुला आठवतं? ते कलकलतं ऊन होतं. ज्वारीच्या ताटव्यात तृषार्त वेदना होत्या. वडाच्या पारंब्यांना जमिनीची ओढ आणि तापल्या धुळेला वाऱ्याची. अशा दुपारी तुझे पैंजण ऐकले बांधावरच्या सावलीचा पुंजका टाकलेल्या बाभळीनं. तुला आठवतंय? माझ्या सायकलच्या पॅन्डलची लय अजून तुझ्या छातीत धडधडत असेल. मला अजूनही खात्री आहे. सर्वत्र लाही लाही करणारी तप्त भूमी आणि तुझ्या माथ्यावर पाण्याचा हंडा. ती दुपार, ते ऊन, ती धूळ आणि श्वास तेही उष्ण. तू गेलीस त्या वाटेवर आजही पावा घुमतो. तू गेलीस त्या वाटेवर आजही ते ऊन तसंच पसरलेलं आहे.
अरे म्हणजे बघ ना, शॉवरचं पाणी वेगळं, नदीचं
ये नको ना.
अरे वीरू,
पाणी वेगळं. अरे उत्तम, हे काय येतोच आहे आता.
कधी आलास? बरं आहे ना?
मित्रमंडळी.
हा, नमस्कार नमस्कार.
हाय.
हाय.
कसं चाललंय?
बरं चाललंय, तुझं कसं काय?
उत्तम उत्तम चाललंय. दलाली करतो मी, Agent agent broker.
बर.
हा पूल बघतोयस? हा पूल झाला आणि गावचा नक्षाच बदलला. तीन चार कारखाने झाले लाईनीत आपल्या गावात. <laughs> अरे स्क्वेअर फीटचा भाव आला आपल्या जमिनीला. <laughs> मोठे मोठे इन्व्हेस्टर इथे इन्व्हेस्ट करतात, त्यांना जमिनी विकतो.
हो
येडी धाडी माणसं इथली, त्यांना काय कळत नाही. Land acquisition. बरं तू आहेस ना चार पाच दिवस?
हो, आहे आता दिवाळी करूनच जाणार.
हा मग भेटू आपण. चला येतो. <laughs>
ओके.
या भेटू चार पाच दिवस आपण. हा हे बाजू रे बाजू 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 गाडी गाडी चला चला बाय बाय. हा ते जमिनीचं बघूया आपण, संध्याकाळी भेटू.
हे मस्त वाटते ना?
हो. हा पण निघाला आता गाव विकायला. चला ते टेकडीच्या पल्याड. हम्म.
वाव.
आलात गाव हिंडून? हम्म, घ्या.
आल्या आल्या काय सुरू केलेस हे?
अहो, अख्खा वाडा तर काही झाडून घेता यायचा नाही मला. निदान आपल्यापुरतं एक खोली, स्वयंपाकघर आणि देवघर तरी नीट करून घेते. आत्याबाईंना सांगितलं होतं गडी लावून सारवून गेला, पण काही झालेलं दिसत नाही.
हम्म
स्वप्नातही वाटलं नव्हतं माझा असा गाव, असं घर असेल असं.
सुनबाई, अगं चहा केला होता, येताय ना प्यायला?
हो, आलेच आत्या.
अगं लवकर या, चहा थंड होईल.
हो.
वसंता बाबा येशील ना रे तू?
हम्म.
आया साउंड झूम के अंधेरे में.
इकडे अंधार आहे यार.
म्हणजे काय, गाव आहे, सोळा सोळा अठरा अठरा तास लोड शेडिंग असतं इथे.
काय सांगतो?
म्हणजे काय?
गॉड.
वीर्या रे, आलास का रे? काय धाकलं मालक, ओळखलं नाहीत मला?
ए कमळी आई,
नशीब माझं. चहाला येऊन जा म्हटलं.
येतो येतो, नंतर येतो, आता मी आहे इथेच.
बर बर.
मेरे बाप का माल.
ओ, बाप का भी माल था.
वहिनी.
थांबा थांबा, तिथेच थांबा.
काय वहिनी?
आत येऊ नका आधी, थांबा.
हा, काय करतेस?
नीट उभे राहा.
बरं, ही माझी वहिनी, हा माझा मित्र आणि ही त्याची मैत्रीण.
हम्म. हाय.
माझी कुणी नाही. <laughs> माझी
या आता, किती दिवसांनी घरात दिवे लागतात. या.
Oh wow man.
ओ.
Beauty.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा हम्म शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला देखून नमस्कार. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान रात, दिवा जळो देवापाशी, उजेड पडो तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली इडापिडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी. काय आहे ग?
मटण.
काय?
मटण काकांसाठी.
काय थेरं करायची ना ती घराच्या बाहेर करा, निदान माझं घर बाटवू नका. चल रे.
अरे वीरू, अजून तुम्ही इथेच?
हा, हो.
चला आत.
दादा कुठे झोपला?
नाही अरे, ते उत्तम म्हणून कोणीतरी आले होते ना, त्यांच्यासोबत गेलेत, येतीलच. चला आधी तुम्ही आत चला. चला चल ग.
आले.
मला सांग, डेव्हलपमेंटला पर्याय का वसंता? घे.
नाही, मी पित नाही.
अरे इंग्लिश आहे, घे. गावात इंग्लिश मिळते आता.
नाही, मी खरोखरीच पित नाही, पण तुझं चालू दे.
बरं, आता गावात काय डेव्हलपमेंट झाली ते सांगतो. विहिरी गेल्या, हापसे आले, नळ, रस्ता आला, तिकडे पार कारखाने आले. अरे नदीचा नाला झालाय. बरं ते जाऊ दे, तू अजून तिथेच आहेस ना कामाला?
हो, मुंबईत बँकेतच आहे.
हम्म.
क्लार्क होतो, आता हेड क्लार्क झालोय.
हम्म. नाही पण वाडा विकणार नक्की ना?
त्यासाठीच तुझ्याकडे आलोय उत्तम.
चांगला विचार आहे.
हां.
नाही, बदल हा निसर्गाच्या माणसाच्या परिस्थितीचा स्वभाव आहे. आता ही जागा घे. आपल्या लहानपणी तर काय होतं, भजनी मंडळ बसायची, भक्तिरसात झिंगून निघायची माणसं.
हम्म.
त्यानंतर तालमी आल्या, मग व्यायामांच्या कुस्त्यांच्या नशेत होती पोरं. नाही, अजूनही लोक जमतात.
हां.
एखाद्या वास्तूचा स्वभाव असतो. अजूनही लोक इथे जमतात, झिंगतात दारूच्या नशेत. हम्म. नाही, पूर्वी भजनं करायचे, आता भजनी लागलेत. <laughs> भक्तिरसात झिंगून निघतात.
हम्म.
याचं नाव माहिती आहे का तुला?
हम्म.
भक्ती मंदिर देशी दारूचे दुकान, लायसन क्रमांक W L one six double three.
हम्म.
तू वाडा विकायचा निर्णय बदलणार नाही ना?
हो बाबा.
तुला सांगतो, एक कोटी रुपये मिळतील तुला फक्त लाकडाचे. एक्सपिरियन्स आहे. अरे शेमडा होतो आपण. लेडीज बार सुरू झाले, लोक गुंठ्याने जमिनी विकायला लागले, धंदा तेजीत आपला.
हो.
पोरं पैसे उडवायचे लेडीज बारमध्ये. आता लेडीज बार बंद. नाही, एक कोटी रुपये मिळतील तुला. लकी आहे. लकी आहे, लकी. एक कोट.